तर मित्रांनो, आजच्या एका नवीन experiment व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चा प्रवाह. तुम्हाला आता पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच कसा काय करू. भाव आहे जो की दरवेळीच असतो. हा बघा,
मी आहे.
बघूया कसा experiment होतो चला.
तुम्ही पाहू शकता, मी फुलं घेतलेला आहे.
लवकर बरं, आता काढतोय. आता आम्ही स्टेबल करायला घेतलं आहे आणि बघू शकता किती स्टेबल आहे, एकदम स्टेबल. हा बघा, हा बघा, पूर्ण स्टेबल आहे, बघू शकता. बघा बघा, प्रॉपर स्टेबल प्राणी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून तो समजलं असेल काय आम्ही experiment करणार आहे. तर आता आम्ही एक फुगा भरून घेतोय, जो म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे की ती जी पडतोय ना जो पाणी, तो कशा प्रकारे स्टेबल आहे तुम्हाला फक्त दाखवण्याचा उद्देश आहे, बाकी काही नाही. तर आता आपण तो पाणी भरतोय त्याच्यात, तर बघूया आता हा experiment. आणि त्याच्यात तुम्ही बघितलं असेल की किती स्टेबल होती, अजिबात असं वाटत पण नव्हतं की पाणी पडतंय, पूर्ण असं एका पायपासारखा वाटत होता. तर हाच होता आपला experiment. प्रकारे आपला experiment successful झाला आहे. आणि कसा वाटला आजचा experiment, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या एका नवीन experiment व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.